केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज हरियाणातल्या फरिदाबाद इथे उत्तर क्षेत्रीय परिसभेची 32वी बैठक झाली. दिल्ली कार स्फोटातल्या मृतांना यावेळी 2 मिनिटांचं मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. हरियाणा, पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेश या राज्यांचे मुख्यमंत्री तर दिल्ली, जम्मू काश्मीर, लडाख इथल्या नायब राज्यपाल तसंच प्रशासकांनी यात सहभाग घेतला. पाणी वाटप, राज्यांची पुनर्रचना, पायाभूत सुविधा विकास आणि पर्यावरणाशी संबंधित महत्त्वपूर्ण प्रादेशिक समस्यांवर यावेळी चर्चा झाली. या व्यतिरिक्त महिला आणि बालकांवरच्या लैंगिक गुन्ह्यांच्या जलद न्यायासाठी जलदगती विशेष न्यायालयांची अंमलबजावणी, ग्रामीण भागात बँकिंग सुविधा पुरवणं अशा अनेक मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. केंद्रीय कृषी